श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज जत विभागातील सर्व गणेश मंडळांची बैठक इथं पार पडलेली आहे. मी जत उपविभागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की येणारा गणेशोत्सव हा शांततेच्या मार्गानं आणि परंपरेचा आदर राखून साजरा करावा, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा. कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं कोणीही कृत्य करू नये. तसेच समाजोपयोगी उपक्रम मंडळांनी जास्तीत जास्त राबवावे, ज्यामध्ये CCTV बसवता येतील, ज्यामध्ये रक्तदान शिबिर किंवा विद्यार्थ्यांना अत्यावश्यक साहित्य वाटप करता येईल, असे उपक्रम जास्तीत जास्त मंडळांनी राबवावेत आणि सर्वांनी हा उपक्रम सर्व मंडळांनीच राबवावा असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो. तसेच यावर्षीच्या गणेशोत्सव उत्सवामध्ये आपण जिल्हास्तरावर प्रत्येक उपविभागातून 3 आदर्श मंडळांना माननीय SP सरांच्या हस्ते बक्षीस देणार आहोत. तर यामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव, तसंच पारंपरिक वाद्याचा वापर करणे आणि 11 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न आणणे असे काही क्रायटेरिया आहेत. तर या अटीचं पालन करणारे सर्वोत्कृष्ट 3 गणेश मंडळांना आपण माननीय SP सरांच्या हस्ते बक्षीस देणार आहोत. तर जास्तीत जास्त मंडळांनी या उपक्रमामध्ये सामील व्हावं.